जून ते नोव्हेंबर या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या ऊसाला पंचवीस ते अठ्ठावीस कांड्या येऊ शकलेल्या आहेत. हे फक्त आणि फक्त कल्कीमुळे साध्य करता आलेलं आहे. नमस्कार, मी प्राध्यापक शंकर लक्ष्मण कुंभार, मुक्काम पोस्ट बोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. ऊसाचा सुरू लागण जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आणि तेथून या ऊसाला दोन महिने पूर्णपणे कल्कीची ट्रीटमेंट आपण दिलेली होती. साधारण मार्च, एप्रिल, मे ह्या तीन महिन्यामध्ये पाणी पूर्णपणे कमी आलेलं होतं. जून महिन्यामध्ये या ऊसाला एक कांडी आलेली होती आणि त्यानंतर पावसाला सुरुवात झाल्यापासून आजपर्यंत या ऊसाला जून ते नोव्हेंबर या अखेर पंचवीस ते अठ्ठावीस कांड्या आपल्याला आलेल्या दिसत आहेत. या ऊसाला गुंठ्याला सव्वा टनाचं उतार पडलेला आहे, म्हणजेच एक एकरासाठी पन्नास टनाचं ॲव्हरेज मिळालेलं आहे. या ऊसाचे ते वजन साधारण अडीच किलोपर्यंत मिळालेले आहे आणि या ऊसाला आपण कल्की ही फक्त एक ट्रीटमेंट केलेली आहे. प्रत्येक आठवड्याला आपण दोन एकरासाठी पाचशे लिटर कल्की ड्रीपमधून सोडत होतो आणि त्याचाच परिणाम म्हणून आपल्याला कांडीची लांबी, जाडी आणि वजन यामध्ये विलक्षण बदल झालेला दिसून येत आहे. कल्कीच्या वापरामुळे ऊसाची उंची प्रचंड वाढलेली आहे आणि दुसरा एक फायदा म्हणजे जमीन खूप भुसभुशीत आणि मऊ झालेली आहे. आपल्या शेजारी अडसाली ऊस असून सुद्धा जो सोळा महिन्याचा आहे त्याच्या उंची एवढी आपल्या ऊसाची उंची आणि वजन भरलेलं आहे. कल्कीच्या वापरामुळे अजून एक फायदा असा झालेला आहे की ऊस तोडल्यानंतर तो जास्त दिवस जरी राहिला तरी तो सुकण्याचं प्रमाण, वजन कमी होण्याचं प्रमाण जास्त दिसून येत नाही. त्यामुळे ऊस तुटून कारखान्याला गेल्यानंतर तो तिथं दोन दिवस जरी राहिला तर वजनामध्ये आपल्याला घट येत नाही, ऊस पोकळ होत नाही. तसेच दुसरा एक फायदा जाणवलेला आहे की ऊसाला तुरा आल्यानंतर ऊस आतून पोकळ होत येतो किंवा त्याचं वजन कमी होतं, आतमध्ये कापसासारखा स्पंज तयार होतो, तसा आपल्या ऊसाला आढळून आलेला नाही. ऊसाला तुरा येऊन सुद्धा तो ऊस पूर्णपणे भरीव राहिला होता. ज्यांनी ही कल्की निर्माण केली असे श्री अजित परब सर यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी शेतकऱ्यांसाठी हे कल्की रूपी जैव रसायन तयार करून शेतकऱ्यांना एक वरदान दिलेलं आहे. पिकांचं पोषण भरण व्यवस्थित होते, त्यामुळे मी अजित सरांचा सततच्या ऋणी आहे. याच्याविषयी कोणाला काही शंका असेल तर मला केव्हाही फोन करून तुम्ही माहिती विचारू शकता. धन्यवाद.